नमस्कार, मी अमोल जोशी. Ghoshta Manachi या खास कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत पती पत्नीच्या नात्याविषयी. आयुष्यातलं सगळ्यात दीर्घकाळ टिकणारं किंबहुना दीर्घकाळ टिकण्याची शक्यता असणारं नातं म्हणून पती पत्नीच्या नात्याकडे बघितलं जातं. पती पत्नीचं नातं हे केवळ दोन व्यक्तींचं नातं आहे एवढ्यापुरतंच नाही आहे, तर ह्या दोन व्यक्तींच्या पलीकडे अनेक नाती एक विवाह एकत्रपणे बांधत असतो आणि आयुष्यभरासाठी वेगवेगळी नाती निर्माण करत असतो. बऱ्याच वेळा असं होतं की सातत्याने एकत्र राहिल्यामुळे हे नातं कंटाळवाणं होऊ शकतं. अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करायला हवं याचं उत्तर मानसशास्त्रामध्ये सापडतं. अनेकदा एकमेकांच्या नकारात्मक सवयी लक्षात येतात आणि त्या नकारात्मक सवयी या कधीकधी टोकाची भूमिका घेतली जाते आणि या छोट्या छोट्या सवयींसाठी अगदी लग्न मोडण्यापर्यंतचे प्रसंग येऊन उभे राहतात. अशा नकारात्मक गोष्टी कशा प्रकारे आपण ग्रेसफुली हाताळू शकतो, कुठल्या पातळीपर्यंत एखादी गोष्ट दुरुस्त होऊ शकते, कुठल्या बाबतीमध्ये कुठल्या कुठल्या पातळीनंतर हे नातं दुरुस्त होणं शक्य नाही आहे, ही पातळी नेमकी ओळखायची कशी, असे अनेक प्रश्न या विषयात तयार होतात. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण घेणार आहोत आणि त्याचबरोबर तुम्ही देखील फोन करून या चर्चेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. शून्य दोन दोन सातशे दहा पंचावन्न एकशे साठ असा आमचा नंबर आहे. स्क्रीनवर देखील हा नंबर आपल्याला दिसत राहील. या नंबरवर आपण फोन करू शकता आणि आपल्या मनातले प्रश्न, आपल्या शंका यात विचारू शकता. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आता आपल्या स्टुडिओमध्ये प्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञ Sanjyot Deshpande आलेले आहेत. संजोतजी, स्वागत. आपण सुरुवात करूया या नात्याच्या वेगळेपणापासून. प्रत्येक नात्याचं असं एक वैशिष्ट्य आहे, तसंच ह्या नात्याचं सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. तर ते इतर नात्यांपेक्षा कुठल्या कुठल्या कारणांसाठी हे नातं वेगळं ठरतं?
अ, मुळात नवरा-बायकोचं नातं जेव्हा आपण असं म्हणतो तेव्हा त्यावेळेला अ, एकतर हे रक्तानी म्हणजे जन्माने मिळालेलं नातं नाही आहे हे.
हो,
आयुष्याच्या एका टप्प्यावर आपण आपला जोडीदार निवडतो आणि तिथून पुढे या नात्याची सुरुवात होते. आणि त्यामुळे अ, जोडीदार मिळाल्यानंतर पुढची साधारण एक किमान चाळीस किंवा पन्नास वर्ष त्या व्यक्तीबरोबर आपल्याला नातं जोडून राहायचं असतं.
राईट,
हा एक खूप मोठा चॅलेंज आहे, कारण ह्याच्यामध्ये दोन व्यक्तींची म्हणजे दोन अतिशय भिन्न प्रवृत्तीच्या, दोन कुटुंबातून आलेल्या, दोन वेगवेगळ्या सवयी असणाऱ्या, वेगवेगळ्या कल्चरमध्ये वाढलेल्या, वेगवेगळ्या संस्कारात वाढलेली दोन व्यक्ती एकत्र येऊन एक जीवनसाथी म्हणून आपलं नातं अ, शेअर करतात आणि अ, त्याच्या पुढे पुढे जाऊन कुटुंबाचा विस्तार असतो.
खरं.
आणि सगळ्यात त्याच्यामध्ये असं असतं की मग बऱ्याचशा गोष्टी जशा आहेत म्हणजे एक विश्वास असणं अपेक्षित आहे, एक चांगला संवाद असणं अपेक्षित आहे.
हं,
आणि जेव्हा दीर्घकाळाचं जेव्हा नातं असतं त्यावेळेला ते निरोगी ठेवण्यासाठी विशेष करून प्रयत्न करावे लागतात. आणि म्हणून मला नेहमी असं वाटतं की बाकीची सगळी नाती तुटू शकतात, पण नव म्हणजे डिव्होर्स फक्त नवरा बायकोच्याच नात्यामध्ये होतात.
खरंय.
आणि म्हणून हे नात्याकडे जास्तीत जास्त लक्ष देणं, जास्तीत जास्त जोपासणं ही या नात्याची गरज असते.
अच्छा.
आणि त्याच्यासाठी समजून घेणं म्हणजे ते कसं सांभाळायचं, ते कसं त्याच्यातली क्वालिटी वाढवायची याच्याविषयी आपण बरंच सविस्तरपणे बोलू शकतो. पण जरी एकमेकांच्या सोबत आपण इतके काळ राहणार असलो तरीसुद्धा त्याला गृहीत न धरता आपण त्याच्याकडे लक्ष देणं हा याच्यामधला महत्त्वाचा प्रश्न आहे.
निश्चित. बऱ्याच वेळा आपण असं बघतो की ही नाती सुरुवातीला खूप छान असतात, मात्र नंतरच्या काळामध्ये दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्षांनंतर हळूहळू या नात्यांमध्ये एक प्रकारचा ज्याला आपण साचलेपणा म्हणू तो यायला लागतो की काहीच नवीन घडत नाहीये, तेच सगळं शेड्यूल आहे, तसंच सकाळी उठणं, मग कामावर जाणं, जे काही प्रत्येकाचं शेड्यूल असेल त्या घरातलं. तर हा जो काही कंटाळवाणापणा येतो एक प्रकारचा, हा कसा हाताळायचा किंवा ह्याच्यावर काही उपाय आहे का?
हो, निश्चित आहे उपाय. एकतर जसजशी ओळख होत जाते ह्या नात्यामध्ये नवरा बायकोंची, सुरुवातीला कारण एका अपेक्षेने बरेच जणांनी लग्न केलेलं असतं आणि त्यामुळे ह्या नात्याविषयीच्या एक काही कल्पना असतात मनामध्ये, एक स्वप्न असतात, हे अशा पद्धतीने रोमॅन्टिक असू शकतं आणि असं असं असू शकतं, अशा पद्धतीच्या काही कल्पना असतात.
खरं.
आणि त्यामुळे जसजशी ओळख होत जाते म्हणजे तसतसं तुम्हाला ती व्यक्ती समजत जाते, मग अगदी बारीक सारीक सवयींमधनं ती व्यक्ती समजत जाते.
हो.
म्हणजे एखाद्याला सकाळी लवकर उठायची सवय आहे तर एखाद्याला उशिरा उठायची सवय आहे, कोण दात कसं ब्रश करतं, कोण कसं खातं, खाताना आवाज येतो का, वगैरे वगैरे, अशा खूप छोट्या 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 गोष्टी ॲक्च्युली समजत जातात.
हम्म.
आणि त्यामुळे आधी ज्या काही गोष्टी खूप अपील झालेल्या असतात, आधी ज्या गोष्टी काही खूप आवडलेल्या असतात, तर त्याचं आपण असं म्हणू की त्याचा प्रभाव कमी होतो आणि हा फक्त निगेटिव्ह गोष्टींकडे एकतर लक्ष दिलं जातं आणि मग त्यामधनं तिथून पुढे ताणाला कुठेतरी सुरुवात होते. दुसरी गोष्ट अशी की कालांतराने ह्याच्यामध्ये एक मोनोटोनी येते, म्हणजे मला आता कळतं की ही व्यक्ती कशी वागणार आहे, ओके, काय रिस्पॉन्स असणार आहे, असं एकतर लक्षात यायला लागतं. आणि त्यामुळे ह्या ह्या नात्यामधलं नाविन्य टिकवून ठेवण्यासाठी आवर्जून प्रयत्न करणं हा याच्यामधला महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून मग आम्ही असं म्हणतो की नात्याला गृहीत धरू नका, ह्या नात्याकडे लक्ष द्या.
अच्छा.
म्हणजे त्याच्यामध्ये अगदी साधी गोष्ट अशी असते की कित्येक कपल्सना किंवा कित्येक जोडप्यांना मी असं विचारते की तुम्ही किती वेळा बोलता एकमेकांशी, तर बऱ्याचदा ते लोक सांग म्हणजे बऱ्याचदा सगळेजण असं सांगतात की नाही, एक रिपोर्टिंग पुरतं असतं, आता हे असं करायचंय, उद्या अमुक ठिकाणी जायचंय, ह्याच्या पलीकडेच अनेक कपल्सचा संवाद हरवलेला असतो.
अच्छा.
आणि म्हणून मोनोटोनी जर आपल्याला पुन्हा जर त्या नात्यामध्ये येत असेल, एक कुठेतरी स्टॅग्नन्सी येत असेल, त्याच्यामधनं जे साचलेपणा, कंटाळवाणेपणा येत असेल, तर ते नाविन्य टिकवून ठेवण्यासाठी प्रत्येक कपलनी, प्रत्येक जोडप्याने आवर्जून प्रयत्न करणं, म्हणजे एकमेकांना वेळ देणं, अ, आता बऱ्याचदा मुलं लहान असतात तरीसुद्धा थोडासा वेळ स्वतःसाठी काढणं, ओके, अ, काही गोष्टी बरोबर करणं, अ, अशा काही गोष्टींमधनं म्हणजे जिथे संवाद टिकून राहील, जिथे आपल्याला एकमेकांची अ, शेअरिंग होईल, ओके, तर अशा अशा ह्याच्यामधनं मला असं वाटतं की त्या नात्याची गुणवत्ता टिकवून ठेवता येते.
हो. हं, हं. खरंय.
आणि ती मोनोटोनी तोडायची असेल तर काही काही स्पॉन्टॅनियस पण काही काही गोष्टी नक्कीच अ, केल्या पाहिजेत किंवा काहीतरी थोडं वेगळेपणाने पण काही काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
ओके. ह्याच्यातली काही उदाहरणं म्हणजे काय करता येईल ह्याच्याविषयी आपण बोलूयाच.
हं.
त्यापूर्वी फोन यायला सुरुवात झालेली आहे. पहिला फोन पुण्याहून आलेला आहे. स्वाती बोलतायत. नमस्कार स्वाती.
हा, नमस्ते सर. नमस्ते मॅडम.
नमस्ते.
नमस्ते.
हा हा सर, माझं नाव स्वाती आहे. माझ्या लग्नाला नाही का एकंदरीत पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि नऊ महिन्याचं बाळ आहे मला.
हं, हं.
आणि आमच्या म्हणजे प्रश्न असा आहे की आमचं म्हणजे पर्सनल लाईफ एकदम व्यवस्थित आहे, पण एकंदरीत इतर जे कारणामुळे आमचं लाईफ नाही का हे पूर्ण डिस्टर्ब झालेलं आहे. म्हणजे मेन मुद्दा म्हणजे सासूबाई आमच्या.
हं, हं.
एकंदरीत त्यांचं वागणं जरा जुन्या जुन्या विचाराचं असल्यामुळे सतत टोकणं, हे करणं, घरातल्या कारणावरून सतत तक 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 तक, तर त्यांच्या तकतकीमुळे नाही का आमच्या पर्सनल लाईफमुळे आमच्या पर्सनल लाईफवर नाही का परिणाम होतोय त्याचा नाही का.
अच्छा.
एकंदरीत कसं त्यांना हँडल करू सासूबाईंना, मला तेच कळत नाही. मी सध्या आता माहेरी आलेले आहे. टेन्शन टेन्शनमध्ये नाही का काय करू काही सुचत नाही नाही का असं.
अच्छा. हे एक निश्चितपणे स्वाती आपण उत्तर घ्यायचा प्रयत्न करूया की ह्याला जोडून आपण हा प्रश्न पुढे घेऊन जाऊया की हे एक प्रातिनिधिक उदाहरण म्हण म्हणता येईल की नवऱ्याबरोबर बायकोचं छान जमतं किंवा बायको नवऱ्याबरोबर छान जमते, पण इतर एलिमेंट आहेत ते आमच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करतायत असं अनेकांचं म्हणणं असतं.
एकंदरीत माझे पण मानस.
जसं त्यांनी आता त्यांच्या सासूचं सांगितलं.
सासूबाईंचं उदाहरण दिलं. अ, नवरा बायकोच्या नात्यामधला हा मोठा चॅलेंज आहे ॲडजस्टमेंट. आणि जेव्हा दोन अतिशय भिन्न प्रवृत्तीच्या व्यक्ती एकत्र येऊन राहतात अ, त्यावेळेला अ, फक्त दोघंच जण नाही तर पूर्ण कुटुंबाबरोबरची ॲडजस्टमेंट हा याच्यामधला अ, महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं.
आणि ही ॲडजस्टमेंट करताना अ, नक्कीच म्हणजे नवरा बायकोंच्या बरोबरीने घरात इतर जे कुटुंबीय असतात त्यांच्याबरोबरच्या ॲडजस्टमेंटचे बरेच प्रश्न घेऊन समुपदेशनाला येणारी अनेक जोडपी आहेत. अ, कित्येकदा माझ्या असं लक्षात येतं की प्रश्न नवरा बायकोंमधला नसतो, अ, तो बऱ्याचदा बाकीच्या लोकांबरोबरच्या ॲडजस्टमेंटमुळे नवरा बायकोच्या नात्यावर परिणाम झालेला आहे अशा पद्धतीचा असतो.
खरं
अम, सासू आणि सुनेचं नातं हा एक मी असं म्हणेन वेगळा चर्चेचा विषय होऊ शकतो.
विषय
अ, पण अ, या ह्याच्यामध्ये जे वेळेला आपण ॲडजस्टमेंट असं जेव्हा म्हणतो, जसं आपण नवऱ्याला समजून घेणार आहे किंवा नवरा बायकोला जसं समजून घेणार आहे स्वभावामधल्या काही गोष्टी, सवयींमधल्या काही गोष्टी, तसंच मला असं वाटतं की इतरही कुटुंबियांचे स्वभाव, व्यक्तिमत्व, त्यांची वागण्याची पद्धत इथे समजून घेण्याची अ, गरज आहे.
गरज.
अ, दुसरी गोष्ट अशी की एस्पेशली आता ह्या सासूबाईंबद्दल जेव्हा बोलता आहेत, तर अ, त्यावेळेला महत्त्वाचं असं लक्षात ठेवलं पाहिजे की असं काही कंपल्शन नाही आहे की सासूबाईंचं सगळं ऐकलंच पाहिजे आणि असं काहीच नाही आहे की प्रत्येक वेळेला मी विरोधच केला पाहिजे. ओके, मी काय ऐकावं, काय ऐकू नये, ओके, हे मला तारतम्याने मला ठरवता येण्याची अ, गरज आहे.
हं, हं. गरज.
अ, काही वेळेला म्हणजे जसं की एखादी सासूबाई असतात आणि त्या काही पुढाकाराने काही गोष्टी करतात, अशा वेळेला एखाद्या सुनेला डावललं गेल्यासारखं वाटू शकतं. इथे हा- हे प्रश्न मला असं वाटतं संवादाने सुटू शकतात. सो तातडीने काहीतरी निष्कर्ष काढण्यापेक्षा की सासूबाईंना अ, आमच्या नात्यामध्येच यायचं आहे किंवा त्यांना काहीतरी मला मी त्यांना आवडतच नाही, अशा पद्धतीचे काही निष्कर्ष काढण्यापेक्षा तीही एक व्यक्ती आहे, मला तिच्याबरोबरही नातं ठेवायचं आहे आणि संवादाने आम्ही किती प्रश्न सोडवू शकतो असं जर पाहिलं तर कदाचित अ, ही बाकीची नाती अ, सांभाळणं सोपं जाईल आणि ॲडजस्ट करणं सोपं जाईल.
खरंय. खरंय. उत्तर मिळू शकेल. अच्छा.
हं.
यानंतर पुढचा फोन नागपूरवरून आलेला आहे. अजय बोलतायत. अजय नमस्कार,
नमस्कार सर, नमस्कार.
बोला.
माझा प्रश्न असा आहे, बाहेरच्या लोकांची जे ढवळाढवळ होत असते आपल्या संसारात, म्हणजे काही बोलणे वगैरे, ह्याच्यामुळे जे काही आपल्या क्लासेस निर्माण होतात ते कसे टाळायला पाहिजे, असा प्रश्न आहे माझा.
हं, हं. अच्छा, बाहेरच्या म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय उदाहरणार्थ?
बाहेर बाहेरचे बाहेरचे म्हणजे कुठले, म्हणजे बायकोच्या माहेरकडले किंवा अजून त्यांच्या मित्रांचे वगैरे, आपल्या आपल्याबद्दल काही पण उलट उलट सुलट चर्चा करायची आणि भडकावायचं आणि त्याच्यामुळे जे काही प्रॉब्लेम होतात, क्लासेस होतात आपल्या संसारात, ते कसे टाळायला पाहिजे हे विचारायचं.
अं, जेव्हा असे बाहेरचे लोकं म्हटल्यानंतर मला असं वाटतं की यांना बहुधा म्हणजे घरातली इतर माणसं, ओके, किंवा अ, अं, शेजारी-पाजारी, मित्र-मैत्रिणी किंवा बायकोच्या माहेरचे असे असे सर्व त्यांना बहुधा अपेक्षित असावेत.
असं, हां, शेजारी पाजारी, मित्रमंडळी, हां,
अ, पुन्हा मी असं म्हणेन की ज्या वेळेला आपल्याला असं वाटतं ना की बाहेरच्या लोकांमुळे माझ्या नात्यावर परिणाम होतो आहे, तर तेव्हा तो खरंच बाहेरच्या नात्यांमुळे होतो आहे का आपल्याच संवादामध्ये काही प्रश्न आहे, हे प्रत्येक जोडप्यांनी तपासून पाहावं की असे का होत आहेत परिणाम.
खरं
म्हणजे आप-, हे खूप सहज, अ, आपण असं म्हणू की सहज आहे हे, अ, की दुसऱ्यांवर दोषारोप करणं की आमच्या नात्यामध्ये प्रॉब्लेम आहे, ह्याला ही व्यक्ती जबाबदार आहे, असं जेव्हा जेव्हा आपण असं म्हणतो तर हे ब्लेम करण्याच्या आधी प्रत्येक नवरा बायकोनी हे तपासून पाहावं की मुळात आपला संवाद कसा आहे, का आपण असा परिणाम करून, अ, देतो आहोत आपल्या, अ, नात्यांवर इतरांच्या काही बोलण्याचा.
कसं आहे. हं, हं.
हा नक्कीच इथे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि असे काही जे प्रश्न असतात की जे कदाचित जर चर्चेने सुटणार नसतील तर तिथे मला असं वाटतं की नक्कीच एखाद्या समुपदेशनाची मदत घेऊन, अ, ह्याच्यामधल्या काही गुंते सोडवायला नक्कीच मदत घ्यायला पाहिजे.
बिलकुल. लग्न चं नातं, लग्न आणि नवरा ह्या दोन गोष्टींमध्ये बऱ्याचदा गल्लत केली जाते.
जसं आपण म्हणतो की एकाग्रता आणि अनेकाग्रता, तसं नवरा हा जरी मुख्य घटक असला किंवा बायको हा जरी मुख्य घटक असला तरी त्याच्या पेरिफेरलमध्ये पेरिफेरीमध्ये अनेक छोटी छोटी नाती येत असतात.
हो.
तर ती नाती गृहीतच न धरल्यामुळे किंवा तेवढं त्यांना अटेन्शन देणं हे प्रायोरिटीमध्येच नसल्यामुळे बऱ्याचदा नात्यांमध्ये अडथळे येताना दिसतात.
हो, येतात ना. कारण की मी मगाशी म्हटलं तसं की अ, लग्न इथे म्हणजे आपल्यामध्ये आपल्या इथे तरी असं आहे की दोन कुटुंबाचं लग्न होतं.
खरंय.
लग्न म्हणजे फक्त नवरा बायकोचं नसतं आणि म्हणून इथे त्या बरोबरीने बरं जेव्हा कुठलीही व्यक्ती नात्यामध्ये येते म्हणजे एस्पेशली नवरा बायकोच्या नात्यामध्ये, त्यावेळेला त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व, अ, संवाद साधण्याची पद्धत, एकमेकांबरोबर नातं जोडण्याची पद्धत, हे बरेच मुद्दे आहेत.
नवरा बायकोचं नाही होत. हं, हं. खरंय.
ओके. आणि ते मला असं वाटतं की प्रत्येक नवरा बायकोनी अ, म्हणजे हे बाकीच्या नात्यांमुळे काय होतं आहे हे समजून किंवा ह्याला नुसताच दोषारोप करण्याच्या आधी माझं व्यक्तिमत्व कसं आहे, माझी नातं जोडण्याची पद्धत कशी आहे, अ, माझी संवाद साधण्याची पद्धत कशी आहे, हे खरं जास्त तपासून पाहण्याची अ, गरज आहे.
गरज.
आणि निश्चितच म्हणजे आपल्याकडे अ, मी मगाशी म्हटलं तसं की फक्त नातं हे नवरा बायकोचंच असतं असं नाही, बाकीचेही कुटुंबीय त्याच्यामध्ये अ, नक्कीच असतात. त्यामुळे जसं पती-पत्नी एकमेकांना समजून घेईल तसंच त्याचबरोबरीने घरातल्या इतर कुटुंबियांशी सुद्धा हळूहळू कशी ओळख वाढत जाईल, हळूहळू कसा त्यांच्याबरोबरचा संवाद कसा वाढत जाईल, ह्याचा पण एक आपण अ, म्हणजे ती एक प्रोसेस म्हणून लक्षात घेतली पाहिजे.
घेऊया.
दुसरी गोष्ट अशी की अ, ह्या बाकीच्या नात्यांची जबाबदारी ना, म्हणजे समजा आता सासू सुनेच्या नात्याची जबाबदारी नवऱ्याने घेऊ नये, सासू सुनेच्या नात्याची जबाबदारी ही नेहमी सासू सुनेनीच घ्यावी.
हं, हं. अच्छा.
ओके. मग तेच जावई आणि सासूच्या नात्याबद्दल आहे, त्याच्यामध्ये मग सुनेनी म्हणजे ह्या मुलींनी त्याच्यामध्ये पडू नये.
हं. पडू नये. खरंय.
सो जितकी आपण इंडिपेंडंटली प्रत्येक नात्याची जबाबदारी घेऊ तितकं त्या दोघां दोन्ही व्यक्तींना त्या नात्याची डेप्थ किंवा मला ते नातं कसं सांभाळायचं आहे ह्याबद्दलची अजून सजगता वाढेल किंवा ती जास्त जबाबदारीने घेतली तर ते नातं जास्त सांभाळतील. ह्याच्यामध्ये गुंता असा होतो की त्या नवरा बायकोच्या म्हणजे सासू सुनेमध्ये प्रॉब्लेम असतो आणि आईला वाटत असतं की मुलांनी काहीतरी स्टँड घ्यावा, बायकोला असं वाटत असतं की नवऱ्याने काहीतरी स्टँड घ्यावा आणि इथे खरे गुंते चालू होतात.
क्या बात है.
मला असं वाटतं की प्रत्येक नातं हे इंडिपेंडंट आहे आणि प्रत्येक नातं हे इंडिपेंडंटलीच जपलं गेलं पाहिजे.
निश्चित. फार महत्त्वाचा हा मुद्दा आहे. प्रत्येक नातं हे स्वतंत्र आहे आणि स्वतंत्रपणे त्याची जोपासना करायला हवी. याबाबतचे अजून काही तुमचे प्रश्न असतील तर जरूर फोन करा. एक ब्रेक घेऊया आणि ब्रेक नंतर या गप्पा आपण अशाच सुरू ठेवूया.
पुन्हा स्वागत Ghoshta Manachi या खास कार्यक्रमामध्ये. आज आपण बोलतो आहोत नवरा बायकोच्या नात्याविषयी आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत Dr Sanjyot Deshpande. यानंतर आपल्याला ठाण्याहून पुढचा फोन आलेला आहे स्वाती पाटील यांचा. नमस्ते स्वाती, बोला.
हॅलो.
नमस्कार.
हॅलो.
हॅलो.
मी स्मिता पाटील बोलते.
हं, हं, बोला.
मला त्यांना असा प्रश्न विचारायचा होता की जेव्हा घरातली एक व्यक्ती समजून घेते आणि दुसरा व्यक्ती समजून घेत नाही, तर त्याच्यासाठी आपलं नातं टिकवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
ओके. अ, ह्यालाच जोडून आपण हा पण प्रश्न घेऊया, आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे, की कुठल्या पातळीवर अ, नातं रिपेरेबल असतं आणि कुठल्या पातळीनंतर ते अ, उगीचच सक्तीने टिकवलं जातं की जे जिथे ती मोडण्याची गरज असते, तर हे कसं ओळखायचं?
अ, त्यांच्या प्रश्नाला थोडंसं मी आधी बोलते आणि मग या प्रश्नाकडे येते.
हो, हो, हो.
अ, जेव्हा खूपदा ह्या नात्यामध्ये अ, मीच ॲडजस्ट करते, अ, मीच समजून घेते, अ, असं खूपदा अ, खूप जणांकडनं बोललं जातं.
हं, हं.
अ, त्यावेळेला निश्चितच त्याचा खूप एका व्यक्तीला खूप त्रास येतो आणि मनावरचा ताण फार बऱ्यापैकी वाढत जातो.
वाढत
अ, सर्वात महत्त्वाचं असं आहे की ह्या ह्याच्यामध्ये जर हा खूप ताण वाढत गेला असेल तर नक्कीच इथे तज्ज्ञ व्यक्तीची मदत घ्यावी. तज्ज्ञ व्यक्तीकडे सुद्धा बऱ्याचदा दोन्ही व्यक्ती जायला तयार नसतात, मग जिला त्रास होत असतो तीच अ, जाते.
जाते.
तर काही स्किल्स किंवा काही कौशल्य अशी नक्की निर्माण करता येतात अ, की जेणेकरून मला वेगळ्या पद्धतीने, म्हणजे मी फक्त समजूनच घेत असेन, मी फक्त ऐकतच असेन आणि मीच जर फक्त ॲडजस्ट करत असेन असं मला वाटतं आहे, तर मग मी मला मला मी नेमकं हे कसं कम्युनिकेट करायला पाहिजे, ह्या बाबतीतला कसा संवाद साधायला पाहिजे, कुठे मला नाही म्हणता आलं पाहिजे किंवा मला आलेला राग किंवा मला होणारा त्रास मी योग्य शब्दात कसा मांडला पाहिजे, अ, हे ही काही अशी तंत्र किंवा काही कौशल्य शिकून घेऊन तो संवादामध्ये आणून आपण असं म्हणू की ह्या बाबतीतली ताण कमी करायला प्रयत्न करायला पाहिजे.
हं, हं. ओके. हं, हं.
अ, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी थोडंसं असं देईन की कुठे हे नातं टिकवून ठेवावं आणि कुठे हे तोडायला आलेलं आहे असं आपण समजावं. ॲक्च्युली ह्या नात्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की हे नातं टिकून का राहतं, तर तुझ्या असण्यानी आणि नसण्यानी माझ्या आयुष्यात फरक पडतो आहे.
फरक पडतो.
ओके, हा जेव्हा फरक पडेनासा होतो तेव्हा नातं तुटायला आलेलं आहे असं समजावं.
अच्छा.
ओके, पण जोपर्यंत जोपर्यंत म्हणजे मला खूपदा बऱ्याच कपल्समध्ये असं लक्षात येतं की अ, खूपदा त्यांना असं वाटतं की आमचं प्रेमच नाही राहिलेलं किंवा म्हणजे जास्त आमच्या निगेटिव्हच इमोशन्स आहेत, मला रागच येतो, मला चिडचिडच होते, असंच मला सातत्याने वाटत असतं, असं खूप जण म्हणतात.
हं, हं.
पण निगेटिव्ह ती म्हणजे असं म्हणेन की निगेटिव्हली का होईना पण तुम्ही अटॅच्ड आहात. राग येणं हा सुद्धा एक अटॅचमेंटच, मला ही माझी व्यक्ती म्हणून मला राग येतो आहे किंवा मला हिच्याबद्दल आत्ता काहीतरी खूप हे आले म्हणून मी रुसलेली आहे किंवा म्हणून मला आता काहीतरी खूप चिडचिड होते आहे.
अटॅचमेंटचा भाग आहे. क्या बात है!
तर ॲक्च्युली जेव्हा फरक पडेनासा होतो, ओके, तेव्हा हे नातं नक्कीच म्हणजे आमच्या भाषेमध्ये आम्ही असं म्हणू की that is heading towards divorce.
पण जेव्हा तो फरक पडतोय, मला अजूनही राग येतोय, तर ती अटॅचमेंट आहे. आणि मग हा राग का येतोय, म्हणजे पुन्हा एकदा नातं तपासून पाहणं, त्यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी कशा कशा आहेत, म्हणजे संवाद कसा आहे, विश्वास कसा आहे, मग तो संवाद वाढवायला किंवा त्या निगेटिव्ह इमोशन्स जाऊन ते एक नातं एका चांगल्या पद्धतीने, निरोगी पद्धतीने ते अटॅचमेंट व्हायला कशी आपण मदत करू शकतो, हे आपण तपासून पाहू शकतो.
निश्चितपणे. अ, खरं तर सगळ्यांसाठी एक असं काही उत्तर नसतं मानसशास्त्रामध्ये, प्रत्येक केस ही वेगवेगळी असते.
नाहीये, नाहीये.
मात्र जाता आता शेवटच्या तीस सेकंदांमध्ये की जे सगळ्यांना लागू पडणारी काही सूत्र आहेत किंवा ज्याला आपण डूज अँड डोंट्स असं म्हणू शकतो, तर जाता जाता अशा कुठल्या तीन चार गोष्टी तुम्ही सांगाल या नात्याबाबत?
सर्वात पहिलं म्हणजे संवाद.
हं, हं.
ओके, संवाद हा याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि संवाद म्हणजे फक्त काही सारखंच I love you आणि सारखाच प्रेमाचा संवाद आहे असं नाही. संवादामध्ये नि-, काही गोष्टी त्रासदायक पण असू शकतात आणि तणावपूर्णही असू शकतात. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा असं आहे संवाद.
हं, हं.
दुसरं म्हणजे ह्या नात्याला गृहीत धरता कामा नये. म्हणजे मला ह्या नात्याला जोपासायचं असेल तर मला ह्या नात्याला वेळ द्यायला पाहिजे, हा दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तिसरा स्वीकार, म्हणजे, अ, मी असं म्हणेन की हा सगळ्याच्या आधी खरं स्वीकार, पण स्वीकार हा एक अतिशय की मला जी समोरची व्यक्ती म्हणजे माझ्या मनामध्ये नवऱ्याची काहीतरी प्रतिमा आहे किंवा माझ्या मनामध्ये बायकोची काहीतरी प्रतिमा आहे असं पाहण्यापेक्षा तो कसा आहे किंवा ती कशी आहे हे मी पाहिलं आणि त्याचा मी स्वीकार केला तर नातं नक्कीच, अ, जास्त निरोगी होऊ शकतं.
हं, हं. निरोगी राहू.
आणि सगळ्यात चौथं महत्त्वाचं म्हणजे मला माझं पण व्यक्तिमत्व माहिती पाहिजे. ओके, म्हणजे नवरा बायकोच्या नात्यामध्ये ब्लेम करणं खूप सोपं आहे की ह्याच्यामुळे मी रागवते किंवा ते तिच्यामुळे मी असं झालेलो आहे असं म्हणणं खूप सोपं असतं, पण मी कसं आहे हे सुद्धा या ना-, हे स्वतः आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे.
खरं आहे. निश्चितपणे. अ, एका मोठ्या तत्ववेत्यांनी विनोदानी असं म्हटलेलं होतं की माझ्यात आणि माझ्या बायकोमध्ये ज्यावेळी मतभेद होतात त्यावेळी आम्ही असं ठरवून घेतलेलं आहे की ज्यावेळी माझं आणि तिचं मत वेगवेगळं असतं त्यावेळी तिचं मत योग्य समजायचं आणि ज्यावेळी आमचं सहमत होतं त्यावेळी माझं मत योग्य समजायचं. तर अ, एकूण हा संवादाचा भाग जो सांगितला, ही तीन चार महत्त्वाची सूत्र आहेत, अ, ही निरोगी नात्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. आणि या पलीकडे जर नात्यामध्ये काही आजार येतो आहे असं आपल्याला वाटलं तर योग्य वेळी तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं देखील गरजेचं आहे. अ, Sanjyot Deshpande, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि या विषयावर बोलण्यासाठी वेळ दिलात त्याबद्दल.
Thank you.
यानंतर Ghoshta Manachi या कार्यक्रमामध्ये आम्ही इथेच थांबतो आहोत. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zee चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.